Audio Jungle. Audio Jungle.
अ, येत्या रविवारी एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला फुले आंबेडकर विद्वत सभेच्या वतीने संविधान जागर साहित्य संमेलन, एकदिवसीय साहित्य संमेलन अ, मराठवाडा पातळीवरचं आम्ही घेत आहोत.
हात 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 तुमचं थोडा.
अ, या परिसंवादाचे उद्घाटक माननीय अंजलीताई आंबेडकर आहेत. त्यानंतर अ, स्वागताध्यक्ष माननीय डॉक्टर प्रमोद दुथडे सर आहेत आणि या संमेलनाचे अध्यक्ष माननीय श्याम ता तांगडे जे आहेत, आंबेजोगाई, ज्येष्ठ साहित्यिक. अ, त्यानंतर अ, परिसंवाद आहे. परिसंवादाचा विषय आहे सर्वोच्च न्यायालयाचा निकाल, अ, क्रिमिलेअर आणि वर्गवारीबाबतचा अन्वयार्थ. या अ, व- निकालाअंतर्गत येणारा क्रिमिलेअरवर बोलण्यासाठी आमच्याकडे तज्ज्ञ आहेत अ, माजी न्यायाधीश अ, न- अनिल वैद्य सर आणि वर्गवारीवर बोलण्यासाठी आमच्याकडे आहेत डॉक्टर नितीश नवसागरे सर, पुण्याच्या लॉ कॉलेजला जे प्राध्यापक आहेत. त्यानंतर कवी संमेलन होईल आणि समारोपात आहेत माननीय बाळासाहेब आंबेडकर. एकदिवसीय मराठवाडा पातळीवरचं हे साहित्य संमेलन आहे. आपण सर्वांनी या संमेलनात अ, सहभागी व्हावं अ, असं असं आम्ही फुले आंबेडकर विद्वत सभेच्या वतीनं आवाहन करत आहोत.